मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी. महागाई भत्त्यामध्ये 5% वाढीवर या तारखेपर्यंत होणार घोषणा, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आल्याने सरकारकडून विविध योजना व लाभ कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहेत. नुकतेच महाराष्ट्र राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ देणारी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण देणारा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. निवडणुकामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष महत्त्व असते, कारण समाजामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वपूर्ण स्थान असते. त्यामुळे सरकारी नोकरांना खुश केल्यास निश्चितच मतदानामध्ये सकारात्मक परिणाम दिसेल. या हेतूने कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असणाऱ्या मागणीवर निर्णय घेण्यात येत आहेत. यामध्ये सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य सरकारने मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्यामुळे राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. महागाई भत्ता वाढ. मित्रांनो, महागाई भत्तामधील वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येत असते. माहे डिसेंबर 2023चे निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. माहे डिसेंबर 2023मध्ये CPI निर्देशांक हे 0.3 पॉईंट्सने वाढलेले आहेत. यामुळे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक हे 138.8 पॉईंट झाले आहे. माहे जानेवारीमध्ये DA वाढ ही जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील AICPI निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येत आहे. DAमध्ये 5%पर्यंत होणार वाढ. मित्रांनो, सदर माहे जुलै ते डिसेंबर या कालावधीमधील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून DAमध्ये 5%पर्यंत वाढ करण्यात येणार आहे. DA वाढीवर अधिकृत निर्णय कधी होणार तेही पहा मित्रांनो. मिळालेल्या मीडिया रिपोर्ट्सनुसार दिनांक 13 मार्चपासून आचारसंहिता लागू होणार असल्याने त्या अगोदरच कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरता DAमध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच माहे मार्च पेड इन एप्रिल महिन्यासोबत वाढीव DA लाभ मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.